नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रव्याचा केक दाखवते. त्याच्यासाठी अर्धा कप आंबट दही घ्यायचं आहे आणि अर्धा कप बरोबर पिठी साखर घ्यायची आहे आणि 1/4 आपण तेल घ्यायचं आहे. तेल घेतल्यानंतर ह्या तिन्ही साहित्य आपण एकदम छान 1 मिनटं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यानंतर मी रवा घेतलेला आहे, 0 नंबरचा रवा आहे आणि तो मी 1 मिनटं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घेतलेला आहे. 0 नंबरचाच रवा आहे, पण त्याला आपण अजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता बघा तुम्ही, एकदम पावडर झालेली याची. आता मी 1 कप रवा आहे हा मोठा. आता दह्यामध्ये मी हा रवा मिक्स करते आणि त्याला पण आपण छान 1 मिनटं फेटून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आता 10 ते 15 मिनटं हा रवा छान भिजला पाहिजे, कारण रवा भिजल्यानंतर फुलतो, म्हणून 10 ते 15 मिनटं याच्यावर झाकण ठेवायचे. तर मी झाकण ठेवते. 10 मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये बरोबर अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. मैदा घेतलेला आहे मी आणि चाळून घ्यायचा आहे. आता मी चाळून घेते आणि तुम्ही मेजरमेंटचे जे कप जर घेतले त्याच्याने जर हे सगळं साहित्य जर घेतलं तर खूप छान केक बनतो. आता एक हे 2 छोटे चमचे आहेत, कोको पावडर घ्यायची आहे, ती आता चाळणीमध्ये घालते आहे मी आणि 1 कप बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा कप बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे तिन्ही पण एकत्र चाळणीमध्ये मी चाळून घेते आणि या बॅटरमध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धा कप बरोबर मी इथे दूध घेतलेलं आहे आणि दूध कोमट घ्यायचं आहे आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे. आता सगळं मिश्रण घालून झालेलं आहे. आता एकाच दिशेने हळूहळू आपण हे केकचं बॅटर जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मेजरमेंटचे कप जर असतील तर केक अजिबात चुकणार नाही आणि जर ते नसेल तुमच्याकडं तर वाटीचं माप जर घेतलं तर 1 वाटी अर्धी वाटी असं जरी माप घेतलं तरी केक छान बनतो. आता मिक्स करून झालेलं आहे, 1 मिनटं तरी छान ह्याला फेटत राहायचं आहे. बघू शकता खूप छान स्मूथ झालेलं आहे बॅटर हे. आणि मी सॉस पॅन जो आहे त्याचा वापर केलेला आहे. गॅसवरच केक बनवायचा आहे तर मी इथे पातेलं घेतलेलं आहे दुसरं, त्याला मी फॉईल पेपर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर आपण ओतायचं आहे हळूहळू. जास्त उंचावरनं जर आपण हे बॅटर घातलं तर याच्यामध्ये बबल्स कमी होतात आणि केक छान बनतो. आता टॅप करून घ्यायचं आहे 1 ते 2 वेळा. आता याच्यावरती मी बदाम आणि मगजच्या बिया घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता याच्यामध्ये. तर ड्रायफ्रूट्स घालून झालेले आहेत. आता सॉसपॅनमध्ये मी एक छोटं जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे आणि 35 मिनटं किंवा 40 मिनटं लागतात. आता केक झालेला आहे, 35 मिनटं झालेले आहेत बरोबर. आता मी बघतीये, सुरी चेक करतीये.
छान झालेला आहे केक, त्याला बिलकुल लागलेलं नाही आहे पीठ. आता ह्याला थंड करायची अजिबात गरज नाही. फॉईल पेपर लावल्याचा हा फायदा असतो, कारण पातेल्यामध्ये किंवा कुठल्या भांड्यामध्ये घातलं तर त्याला थंड केल्याशिवाय आपण केक काढू शकत नाही. तर आता फॉईल पेपर फक्त आता अलगद ह्याला थोडं 5 मिनटं कपडा टाकायचा आहे आणि फॉईल पेपर फक्त अलगद आपण डायरेक्ट उचलून प्लेटमध्ये ठेवायचे. अगदी लगेच सहज केक निघतो हा, बघू शकता तुम्ही केक खूप छान फुललेला आहे. तर केक मी पूर्ण काढून घेते याच्यामधनं. खूप मस्त फुललेला आणि जाळी पण खूप छान आलेली ह्याला. मी केकचा पीस कट करून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.